मुंबईमध्ये यायची वेळ पडणार नाही मात्र आजपासून त्यांचं मुंबईकडे कोच सुरू होते आजपासून आता आम्हाला असं वाटलं होतं की अनेक जण जाऊन प्रयत्न करतो विशेषतः प्रहारचे अध्यक्ष बच्चू कुडू आमदार किंवा गिरीश महाजन साहेब अनेक मंडळी की जे आता ओबीसी जे कुणबीत निघालेले आहेत चोपन्न लाख लोकांना देण्याची सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे फक्त सगळे सोयरे याच्यामध्ये थोडं अडकलेलं होतं त्यामध्ये बरंचसं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे मला वाटतं अजूनही समाधान त्याला व्हायला काही वेळ लागणार नाही हे त्याचं समाधान आज चालत चालतच ते देखील करणार आहे मुंबईमध्ये येऊन ते नाही वास्तविक अशा पद्धतीचं त्यांनी करू नये कारण मुळातच आजच्या उपोषणामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे मला वाटतं त्यांनी ते रिस्क ते घेऊ नये आणि मला वाटतं शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे त्यावर विश्वास ठेवावा सरकारनं आपण सरकारनं दिलेले शब्द पाळले नाही पूर्ण चरांगे पटलांवर आज वेगवेगळे असं शरद पवार आज प्रेसमध्ये म्हटले अनेक वेळेला मुख्यमंत्री असतील दुन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि जे जाणारं शिष्टमंडळ आहे त्याने समजावून सांगितलं होतं की आम्ही कुणबी जेवढी जर तुम्ही पुरावे द्याल तेवढ्या लोकांना मराठा ते समाजाच्या आम्ही कुणवीची दाखले देऊ त्याशिवाय आपण ओबीसीचं आरक्षण कमी करून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही ही भावना सातत्याने प्रकट केलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मला एक आठवडाभरात पूर्णपणाने आता सर्वेक्षण होणार आहे आणि आपल्याला मराठा समाज मागास करण्यासाठी आता जी भोसले समिती आपण नेमलेली आहे त्यानुसार ब बरंचसं मोठं काम सुरू केलेलं आहे

खर तर शरद पवार आणि प्रवाह पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतला बारामती त्यांच्याकडे क्षमता असूनही आणि अनेक लोक सांगत असताना देखील त्यांना संधी दिली नाही मात्र ज्यांना संधी दिली ते माझ्याबरोबर बरोबर राहिले नाहीत असे खंत त्यांनी व्यक्त करून टाकली बारामतीचा कार्यक्रम मी कधी ऐकले नाही सुप्रियाताईंना आपण संधी दिली नाही मी ते ऐकलं नाही मी ऐकल्यानंतर सांगितलं आता हे बघा जर त्यामध्ये तथ्यच नसेल तर ते चौकशी बाहेर पडतील मराठा समाजाला मागास मागासक्ष सांगितलं ना की महिलांडला आरक्षण एक आठवड्याच्या आत आपण समाज आरक्षण करण्यासाठी पूर्णपणानं सर्व स्तरावर आपण त्याचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे आणि आठवड्या आत पूर्ण झाल्यानंतर मराठा समाज आपण मागासवर्गीय ठरू विशेष अधिवेशन म्हणून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे OK，谢谢。